मी Tanajirao Ghatge, सेंद्रिय शेतीमध्ये गेले पंचवीस वर्ष काम करतो. आता द्राक्षेवाल्यांना जरा सांगायचं म्हटलं की जरा अवघड जातं, किती बी सांगा ऐकत नाहीत द्राक्षेवाले. तर द्राक्षे सुद्धा ऑर्गॅनिकमध्ये कशी येऊ शकतात. आता हा नवीनच प्लॉट आहे म्हणण्यापेक्षा हे कितवं वर्ष आपलं सर?
आमचं पाचवं वर्ष आहे.
हा, पाचवं वर्ष आहे यांचं, कळलं का? आणि पहिल्यांदा ते ऑर्गॅनिकमध्ये जायचं त्यांनी निर्णय घेतला. कारण काय, खाली शिल्लक काय राहीना, जो खर्च करतात तेवढं उत्पन्न येईना, हा सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे. मग करायचं कोणासाठी असं ज्यावेळी त्यांना बोललो आम्ही, त्यावेळेला ते म्हटले बाबा ठीक आहे, आपण ऑर्गॅनिकमध्ये यावर्षी चालू करूया. आणि त्या पद्धतीनं आमचे शैलेंद्र साहेबांनी हे चालू केलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये महत्त्वाचा विषय काय आहे, तर आता आपण दोन वाजता शेतामध्ये आहोत, तर दोन वाजता सुद्धा तुम्हाला हे किती फ्रेश दिसतंय हे जर बघितलं तुम्ही, लक्षात आलं का, तर ही झाडं एकदम फ्रेश दिसतात. एवढा फ्रेशनेस दुपारी यायचं काय कारण आहे का? काय घातलेलं नाही आपण, काही केमिकल ह्याला वापरलेलं नाही. हे दरवर्षी जे वापरत होतात, डी ए पी वापरत होते किंवा बाकी काय वापरत असाल, तसं काहीच केलेलं नाही. तर ह्यांनी काय केलं हे जरा आपण शैलेंद्र घारे साहेबांच्याकडून ऐकून घेऊया.
सर, पहिल्यांदा मी तुमच्याकडून बायोरिच आणि अल्ट्रासी घेऊन आलो. त्याच्यानंतर मी फक्त आमच्या प्लॉटला दोन वेळा बायोरिच आणि फक्त अडीचशे मिलीच अल्ट्रासी सोडलेला आहे. त्याच्यावर एवढी एवढी मला ग्रोथ मिळालेली आहे. आणि दोन वेळा माझा स्प्रे झाला आहे. केमिकलचा एकही स्प्रे मारलो नाही, कुठलं कीटकनाशकही मारलो नाही, फक्त आहे असं आहे.
नाही, दरवर्षी जेवढे हे येतात, फुटी येतात, तेवढे आलेत का?
जर वर्षाप्रमाणेपेक्षा म्हणजे जास्त प्रमाणात फुटी पण आहेत, परंतु आणि तजेलदारपणा जास्त आहे, चमक जास्त आहे. आणि मायक्रोन्यूटन्स एकदाही जर वर्षी आमचे दोन वेळा मायक्रोन्यूटन्स ह्या वेळेला ॲप्लिकेशन होत आहे, परंतु ह्या वेळेला एकदाही मायक्रोन्यूटन्स मी दिलेलं नाही, वरून पण दिलेलं नाही, खालून पण दिलेलं नाही आहे. हां,
बरं, आता ही जी ग्रोथ आहे आपली, आपण कटिंग केले किती तारखेला?
तीन माझी छाटणीची तारीख आहे तीन एप्रिल.
हा, सगळ्यांनी लक्षात घ्या, तीन एप्रिलला छाटणी केली आहे ह्यांनी आणि आजची ही स्टेज आहे. कशाला का दुसरं काही मारायला लागलं नाही. त्यांनी दोन वेळा बायोरिच खालून सोडलंय, दोन वेळा वरून मारलंय.
हो,
बायोरिच म्हणजे काय आहे ते पुढं मी सांगणार आहे. तर बायोरिच दोन वेळा खालून सोडलंय, दोन वेळा वरून मारलंय आणि अल्ट्राशी फक्त अडीचशे एम एल सोडलंय.
अडीचशे एम एल सोडले फक्त
त्यांना काय लागलं तर फक्त अडीचशे एम एल अल्ट्राशी, अडीचशे एम एल बायोरिच.
बायोरिच. होय होय,
म्हणजे अंदाजे त्यांचा जो खर्च झालाय तो साडेपाचशे रुपये झालाय. आणि हे जर केमिकलमध्ये असतं तर अंदाजे चार ते पाच हजार मिनिमम खर्च आला असता आतापर्यंत.
खर्च आला असता आला असता.
लक्षात का? तर हा प्रचंड फरक आहे.
हो.
आता त्यांचे शेजारी आहेत, लक्षात का? आता तुम्ही शेजारी आहात, तुम्ही केमिकलमध्ये केलंय, त्यामध्ये आणि ह्यामध्ये काय फरक वाटतो तेवढं सांगा. नाव सांगा पहिल्यांदा.
माझे नाव विकास कोले.
माझा प्लॉट शेजारच्या ह्यांच्या अं, बांधाला लागूनच आहे.
बरोबर, हां
मी केमिकल केलेलं आहे. दोघांच्या अं, बागेमध्ये फरक इतका आहे की ह्या बागेवर फ्रेशनेस पण आहे आणि पानावर चकाकी आहे आणि ग्रोथ सुद्धा चांगली आहे.
आहे. मग ह्याला अजून काय वापरलं असं अनेक चांगले आले असते असं वाटतं का तुम्हाला?
आता चांगली आहे, चांगली आहे, एकदम चांगली.
म्हणजे हाही ग्रोथ चांगली आहे, म्हणजे बाकी काय करायची गरज लागत नाही आहे.
नाही नाही, काही नाही.
आता दुसरं महत्त्वाची गोष्ट काय आहे का, हा फरक का पडला? तर सगळ्या शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या की आपल्याकडे जमिनीचा पीएच जास्त झाला आहे आणि तसाच पाण्याचा पीएच पण जास्त झाला आहे. आपल्याकडे पाणीचं पीएच माझ्या मते साडेआठच्या दरम्यान असेल.
हम्म.
तो साडेआठचा पीएच अठ्ठेचाळीस तासानंतर जर तुम्ही बाहेर सोडलं तर तो सातवर बरोबर ॲडजस्ट होतो. ई सी पॉईंट नव्वदच्या खाली येतो आणि त्याच्यामुळे ही जी झाडं वाढली का झाडं चांगली, तर ई सी आणि पीएच व्यवस्थित झाला, त्यामुळं जे अब्सॉर्प्शन खालून व्हायला पाहिजे, कळलं का?
ते
मायक्रोन्युट्रिएंट असू दे, न्यूट्रिएंट असू दे, आणखीन काय गोष्टी असतील, झाडाला जे पाहिजे ते व्यवस्थितरित्या इव्हन पाणी सुद्धा झाड चांगल्या प्रकारे घेऊ शकतं आणि त्याच्यामुळं हे एवढं फ्रेश दिसतंय तुम्हाला. आता आमचं कुठलंही पीक असू द्या, तुम्ही ज्यावेळी ऑर्गॅनिकमध्ये करता त्यावेळी दुपारी दोनला जावा, तीनला जावा, ते सुकलेलं दिसणार नाही. का दिसणार नाही? तर खाली पीएच व्यवस्थित आहे, तुमचा ई सी व्यवस्थित आहे, जमीन भुसभुशीत आहे.
तेच आहे.
ही जमीन काय करते, पाणी चांगलं धरून ठेवते आणि त्याच्यामुळं हे जी ग्रोथ तुम्हाला चांगली झालेली दिसून येईल.
जमीन ऑक्सिजन चांगला ठेवतो, भुसभुशीत राहिल्यामुळं
लक्षात घ्या. हां हां जमीन भुसभुशीत होते. आता जर तुम्ही बघितलं, आता ह्याच्या खाली जरा बोट घालून बघा, तुमच्या लक्षात येईल की बोट खाली जाते सरळ, बोट पूर्ण खाली जाते. किती दिवस हे अगोदर जात का तुम्ही सांगा लक्षात.
नाही, आता हे वापरल्यापासून जास्तच भुसभुशीतपणा आलेला आहे.
हां, दुसऱ्या एखाद्या ठिकाणी बघा, इथं पाणी दिलेलं आहे त्या ठिकाणी बघा.
हम्म. हो हो.
इवन तुम्ही जरी बघितलं हाताने खोदता येते. हे तुम्ही द्राक्षाच्या बागेत केमिकलच्या जावा, आपण जाणारच आहोत शेजारी, त्याच्या लक्षात येईल की हे खोदलं जात.
जमीन
दुसरं महत्वाचं काय झालंय, ह्याच्या ज्या फांद्या आहेत ह्याला फ्रेशनेस आलाय. म्हणजे एवढं जास्त दिवस झालं नाही सोडून, पण महिनाभरामध्ये एक दोन वेळा सोडून सुद्धा फांदीमध्ये फ्रेशनेस आलाय. फांदी ता, ताजी तवानी वाटायला लागली, त्याला ताकद आल्यासारखी वाटायला लागली.
चांगलं
आणि ज्यावेळी झाडात ताकद येईल त्यावेळेला ते आपोआपच त्या गोष्टी चांगल्या करतात.
करतोय.
तर ही खरोखर फॅक्ट आहे. पानाची साईज बघा, पानाचा कलर बघा, तुम्हाला सगळं म्हणजे व्यवस्थित दिसेल. ह्याच्यावर कुठं काय थ्रिप्स आहे की काय आहे का, पांढरी माशी आहे का?
ह- हरित हरिद्र भरपूर हे आहे.
हां, पांढरी माशी नाही किंवा काहीच नाही आहे. तर हे खरोखर फॅक्ट आहे. तर सगळ्या शेतकऱ्यांनी थोडं लक्ष द्यावं ह्याच्याकडं. आणि तुम्ही जर केला तर तुमचा खर्च एकदम खाली येईल. म्हणजे पंधरा वीस हजार रुपये जास्त झाला खर्च एकराला द्राक्षाला. आमचा शेतकरी एक लाखापासून साडे लाखापर्यंत खर्च करतो आणि द्राक्षे आली की कोण घ्यायला येत नाही, त्याच्यात मेंढरं सोडून देतो.
तर हे थांबवायचं असेल, आपणाला खर्च कमी करायचा असेल तर आपणाला परत पहिल्यासारखी शेती करायला पाहिजे. म्हणजे जसे पूर्वीची लोक शेती करत होते, आजोबा जसे शेती करत होते तुमचे, त्या पद्धतीनं आपणाला शेती करायला पाहिजे. नमस्कार. तर आता ते स्वतः सांगतील तुम्हाला काय फरक आहे. जरा तुम्ही बोला.
नमस्कार.
हम्म.
हे आमचे शेजारी आहेत शैलेंद्र गारे. त्यांनी ह्या साहेबांचं प्रोडक्ट सोडल्यामुळे त्यांच्या बागेवर चकाकी, पान रहाट आणि फुटींची ग्रोथ चांगली आहे. आम्ही थोडं केमिकल सोडल्यामुळं आमच्यावर आता ऊन भरपूर आहे. उन्हात सुद्धा आमचे पान थोडे अं, सोकल्यासारखे दिसतात, पण त्या प्लॉटवर सोकलेले दिसत नाही. म्हणजे इव्हन ह्यांचा प्लॉट, ह्यांचं प्रोडक्ट जे आहे ते चांगलं आहे असं माझं खात्रीनं मी सांगू शकतो.
ठीक आहे.